Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
आणि या कोकणामध्ये महाराष्ट्र जिंकण्याची ताकद आहे. त्याचं कारण आहे कोकणच्या महिला या अत्यंत शूर महिला आहेत. आमच्या ताई इथे आलेल्या आहेत कोळी समाजाच्या, ज्या कोळी महिलांनी कायम काती हातात ठेवून जगातल्या सगळ्या लोकांना सांगितलं की इथली महिला, कोकणची महिला कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि म्हणून महिला ह्या विजयाचं कारण ठरणार आहेत. महिलांसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. कोकणाचं हे वैशिष्ट्यच आहे. कोकणातल्या मुलीने एखाद्या परक्या जातीतल्या मुलावर प्रेम केलं तर लग्न करण्याची हिंमत तिच्यामध्ये आहे. म्हणून ती गाणं गाते, काळा असो वा गोरा असो रेतीवाला नवरा पाहिजे. जात भेद आम्ही बघत नाही. पण ती आर्ची असेल तर आर्चीला ठार केलं जातं. कोकणामध्ये असलं शक्य नाही आहे. आणि म्हणून कोकणच्या महिलांसाठी मी तुम्हाला सांगतो, ज्या लोकांनी कोकणातल्या लोकांना सांगितलं कोकण ही भूमी परशुरामाची आहे, कोण आहे तो परशुराम? आईवर संशय घेऊन आईचं मुंडकं कुऱ्हाडीनी कापणारा माणूस हा माणूस नाही आणि पशु पण नाही. अरे कुत्रा सुद्धा आपल्या आईवर प्रेम करतो आणि पशुपेक्षा नीच असणाऱ्या माणसाला देव मानणाऱ्यांची कोकण ही भूमी नाही, तर आईला स्त्रियांना डोक्यावर घेणाऱ्या आगरी कोळी भंडारी कुणब्यांची भूमी आहे. म्हणून हा संघर्ष पुरुष सत्ताक संस्कृती विरुद्ध मातृसत्ताक संस्कृतीचा संघर्ष आहे. म्हणून रत्नागिरीतल्या ज्या पुरुष सत्ताक लोक आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, ज्या आमच्या महिला आहेत त्या महिलाच तुमच्या पराभवाचं कारण ठरणार आहेत, कारण चुकीची कल्पना, चुकीची संस्कृती तुम्ही आमच्यावर लादली. आणि याचमुळे कोकणाच्या विजयाची तीन कारणं आहेत. एक आमचा मुस्लिम बांधव, कुणबी बांधव आणि भंडारी बांधव. 1889 ला या समुद्रामध्ये दर्या सारंग दौलत खान, छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख, मायनाथ भंडारी, भंडारी समाजाचे नेते, या दोन महानेत्यांनी जगज्जेत्या इंग्रजांचा पराभव केला आणि तुम्हाला इथल्या सत्ताधाऱ्यांचा पराभव करता येत नाही. याचं कारण आमच्या मनावर बसलेली मानसिक गुलामगिरी आहे. म्हणून या सभेपर्यंत आमचे ओबीसी बांधव आज दिसत नाहीत. जे आलेले आहेत त्यांचं मी कौतुक करतो. त्यांना हेच सांगेन की इथे बेदखल कुळांचा प्रश्न चर्चेला गेला. भारताचा इतिहास काढा, भारताच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातल्या लोकांना जमिनींचा अधिकार दिला. ब्राह्मण मराठ यांच्या सत्तेला उलटून टाकण्याचं, गड्या पाडून टाकण्याचं काम ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्यानंतर ते राज्य बुडवण्याचं, आरबाव बुडवण्याचं काम पेशव्यांनी केलं आणि कोकणामध्ये खोती आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कुळ कायदा केला त्याच्यामुळे आम्हाला जमिनी भेटल्या, परंतु आम्ही सरकार निवडून दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा विचार नाकारणाऱ्या लोकांची. त्यामध्ये शिवसेना भाजप आहे, काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा आहे. चुकीच्या लोकांना निवडून द्यायचं आणि सांगायचं आम्हाला न्याय मिळत नाही, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. म्हणून आज ही सभा इथपर्यंत आलेली आहे की आमच्या पराभवाला दुसरा माणूस जबाबदार नाही. आमच्या मनावर जी आम्ही गुलामगिरी स्वीकारलेली आहे ती गुलामगिरी नाकारण्याची वेळ आहे. मी मुस्लिम बांधवांचं कौतुक करेन की आज आपण समोर आलेला आहात, समोर बसलेले आहेत सभेच्या, आपले सगळे SC ST OBC बांधव आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोकणामध्ये परशुरामाची भूमी आहे, गुलामीचं वाईटाचं प्रतीक कोकणावर लादलं गेलं. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा आमच्या पराक्रमाची जी उदाहरणं आहेत ती झाकून ठेवली. छत्रपती शिवाजी महाराजांना संत याकूत बाबा गुरु म्हणून मार्गदर्शन करत होते. मुस्लिम समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जर गुरु होता तो आज गरीब काय, याचा विचार आपण मुस्लिम विचारवंतांनी केला पाहिजे. संत याकूत बाबाचा दर्गा या रत्नागिरी जिल्ह्यातच आहे. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत, या नजरेने आम्ही सुद्धा पाहिलं नाही. मी पुन्हा एकदा या सभेत सांगेन, खास करून मुस्लिम समाजाला, तुमच्यातला गेलेला आत्मविश्वास ओळखायचा असेल तर याकूत बाबांचं जे गुरुत्व आहे ते ओळखा. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण हा प्रश्नच येत नाही. सम्राट अशोकानंतर कुठल्याही राजाला या देशाची नेव्ही उभं करण्याची कल्पना सुचली सुद्धा नाही. ती कल्पना सुचली छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्याचं कारण संत याकूत बाबा होते. आमच्या रायगडचे गुरु अलिशा बाबा, ज्यांच्या नावानं अलिबागला अलिबाग हे नाव पडलं, आम्ही आगरी कोळ्यांना सुद्धा त्यांना गुरुचा मान दिला. याचं कारण समुद्रातली लढाई ती जाणतात. आणि म्हणून कोकण भूमी आहे ती समुद्राला लागून असलेली भूमी आहे. या समुद्राला नासवण्याचं काम चालू आहे, समुद्राला विकण्याचं काम चालू आहे. मागच्या सभेमध्ये, मुंबईच्या सभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईतल्या आगरी कोळ्यांचा सातबारा नाही हे जगासमोर उघड केलं. प्रचंड अशी जाहीर सभा झाली आणि या सभेने जाहीर केलं की महाराष्ट्रातलं कुठलंच सरकार इथल्या ओबीसी SC ST ला त्याच्या घराखालची जमीन देऊ शकत नाही, तर ते न्याय काय देणार? आणि म्हणून ही जी अंधश्रद्धा आहे या सरकारांवरची आपण फेकून दिली पाहिजे, समुद्रात गाडून दिली पाहिजे. बंधू आणि भगिनीनो, मी पुन्हा एकदा सांगेन, आपल्या पराभवाचं कारण दुसरा माणूस नाही, त्याला आपण आहोत. आज खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोकणातले सगळे लोक रत्नागिरीतल्या सभेत हजर असायला पाहिजे. कारण एक गोष्ट आम्ही लक्षात ठेवली पाहिजे की आमच्या ताटातला भात आहे आणि आमच्या ताटातला मासा, जे कोकणी माणसाचं वैशिष्ट्य आहे, ही कोळी टोपी ही मासे खाणाऱ्या लोकांची टोपी आहे, शाकाहारी लोकांची नाहीये, मासे खाणाऱ्या लोकांची आहे, मासे मारणाऱ्या लोकांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरमानाची टोपी आहे आणि ती टोपी हे सांगते की कोकणी माणसाच्या मनामध्ये गुलामी आहे, दुसऱ्यांनी कोणी आमच्यावर गुलामगिरी लादलेली नाही. आज जर या रत्नागिरीच्या सभेत आम्ही निर्णय घेतला की 70 वर्षात मुंबईच्या आगरी कोळ्यांना ज्यांनी गावठाणाचा सातबारा दिला नाही ते आपल्याला काय देणार? महिलांना जमिनीचा संपत्तीचा अधिकार देण्याचं काम हिंदू कोड बिलाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तो महिलांच्या अधिकाराचा, घराचा, सातबाराचा अधिकार अजून कोकणापर्यंत पोहोचवून दिला नाही. ओबीसी SC ST ला तो मिळाला नाही. आणि म्हणून मी मुस्लिम बांधवांना विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू म्हणून तुम्हाला उभं केलं, ते जे लोक आहेत ते हेच लोक आहेत की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या महाराष्ट्राला लुटलं. आणि म्हणून माझी या कोकणातल्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्या मनातली गुलामगिरी दूर करण्याचं हे काम आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं. त्याचं कारण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की तुमची गुलामगिरी दूर करायची असेल तर तुम्ही शिकलं पाहिजे. आणि म्हणून आज जो शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात जाहीर केलेला आहे की शिक्षण या विषयावर 10% रक्कम आम्ही खर्च करू. शिक्षणाचा जो विषय आहे हा पालकांचा राहणारच नाही, ती जबाबदारी सरकारची. पण आज शाळा बंद करण्याचं नाटक या सरकारने सुरू केलेलं आहे. मनुस्मृतीला आदर्श वाटावं असं काम इथल्या लोकांनी केलेलं आहे. मध्ये सरकार काँग्रेस राष्ट्रवादीचं असेल किंवा शिवसेना भाजपचं असेल. आणि म्हणून कोकणातली खोती विरुद्ध आंदोलन असेल, बेदखल कोळ्यांचे आंदोलन असतील, समुद्राच्या अधिकारांचा विषय असेल, जैतापूर प्रकल्प असेल किंवा नाणार प्रकल्प असेल, या प्रकल्पांना मान्यता आजही देणारे सावकार आहेत, खोत आहेत, आमची कुळं नाही आहेत. आणि म्हणून जी नाटकं चालू आहेत तिकडे फसवाफसवीची, ती बंद करायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धिमत्तेचा आम्ही पुन्हा पुन्हा अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे.
कल्याणला सभा झाली, कल्याणच्या सभेनंतर पालघरला सभा झाली, मुंबईला सभा झाली आणि काल पनवेलला सभा झाली. कोकणातल्या सभा सगळ्या लाखाच्या वर जात आहे आणि कोकणातल्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे की आता आमचं स्वतःचं सरकार आम्हाला आणायचं आहे आणि स्वतःचं सरकार आणायचं असेल तर आपण निर्णय घेतला पाहिजे. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, या देशाच्या आणि जगाच्या लोकसंख्येच्या 50% या महिला आहेत. मी रत्नागिरीच्या आयोजकांचं कौतुक करेन, मोठ्या संख्येने आपण इथे महिलांना आणलेलं आहे आणि याची आठवण करून देत असताना महिलांना आपण जास्त समजवलं पाहिजे. मुस्लिम समाजाने महिलांना समजवलं पाहिजे की आपल्या महिलांना आपल्या मताचा अधिकार कोणाला द्यायचा हे समजवलं पाहिजे. बंधू आणि भगिनीनो, वेळ खूप झालेली आहे, पण मी हे सत्य सांगेन की महाराष्ट्रातल्या आलेल्या सर्व सरकारांनी आगरी कोळ्यांना, मुंबईतल्या भंडाऱ्यांना जमिनींचा, घरांचा अधिकार दिलेला नाही. सत्य जगासमोर आलेलं आहे, जगाने ते पाहिलेलं आहे. ज्या इंग्रजांनी या देशाचं मोजमाप केलं, सर्वे केला, इंग्रजांच्या नंतर आमच्या गावठाणांचा सर्वे, मंत्रालयाच्या 1 किलोमीटर असलेला कुलाबा कोळीवाडा, त्यातला सर्वे यांना जमलेला नाही. त्यामुळे सरकार चालवण्याच्या लायकीचे लोक राहिलेले नाही. आणि विधान परिषदेमध्ये, विधानसभेत, लोकसभेत एक गोष्ट सिद्ध झाली, 11 मुख्यमंत्री मराठ्यांचे, सुशील कुमार शिंदे, सुधाकर नाईक, बॅरिस्टर अंतुले सोडले तर सगळे ब्राह्मण मराठ्यांचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. सरकार सगळे तुमचं, मंत्रिमंडळ तुमचं, साखर कारखाने तुमचे, जमिनी जागा तुमच्या, शिक्षण संस्था तुमच्या. पण 70 वर्षानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये आपण सिद्ध काय केलं तर 70 वर्षानंतर सरकार आमचं असून आम्ही मागासवर्गीय आहोत. तिकडे केंद्रामध्ये सवर्णांना 10% आरक्षण दिलं गेलं, त्यांनी पण सांगितलं की मागासवर्गीयांसारखं आम्हाला आरक्षण पाहिजे. इंग्रजांच्या नंतर 70 वर्ष तुमची सत्ता असून तुम्ही जर प्रगत झाला नाहीत, मागासवर्गीय ठरलात तर तुम्ही आता मागासवर्गीयच राहा. खरे मागासवर्गीय आम्ही ओबीसी, एससी, एसटी सरकार कसं चालवायचं ते सांगू शकतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने सांगितलं होतं की मागासवर्गीयांना अधिकार द्या. बंधू आणि भगिनींनो, देश अतिशय गंभीर अशा परिस्थितीमध्ये आहे आणि या परिस्थितीचा निर्णय कोकणाने द्यायचा आहे. मी इथल्या कुणबी समाजाच्या नेत्यांना, भंडारी समाजाच्या नेत्यांना सांगेन की आम्ही मनावर स्वीकारलेली गुलामगिरी आहे, ही गुलामगिरी दूर फेकायची असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर जमिनीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, सातबाऱ्याचा अधिकार, आरक्षणाचा अधिकार जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याच्यानंतर कुणीच असा अधिकार द्यायला आलं नाही. आज प्रकाश आंबेडकर आपल्याला हेच अधिकार द्यायला आलेले आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनंतर होणारी क्रांती आहे. या क्रांतीचे शिल्पकार, या क्रांतीचे मानकरी आपण होऊया. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे खरे मावळे कोण असतील? मुस्लिम, आगरी, कोळी, भंडारी, हे कोकणचे लोक. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी बारामतीला बांधली नाही, रायगड जिल्ह्यात कोकणात बांधली. ही आठवण त्या लोकांना सांगा आणि सांगा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य हे जमीनदारांचं राज्य नाही, उपेक्षितांचं, बेदखल कुळांचं राज्य आहे. आणि ते राज्य आणायचं असेल तर ते राज्य वंचितांचं राज्य असंच ओळखलं जाईल. माझं बोलणं मी संपवतो, कारण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय महत्वाचं असं हे परिवर्तन या देशामध्ये घडवलेलं आहे. ही फार मोठी मोठी राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्रांती सुद्धा आहे, कारण सर्व धर्मांना स्वीकारण्याचं काम या विचार मंचावर होत आहे, जे देशामध्ये झालं नव्हतं. आणि म्हणून बांधवांना माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण हे सगळी सरकार बदलूया, आपला संसार आपण उभा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.